पुण्यात भाजप पदाधिकाऱ्यांचं चाललंय काय? 7 दिवसात दोघांविरुद्ध महिला गैरवर्तनाचे गुन्हे. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. या महिन्याच्या 19 तारखेला पुण्यातील भाजप पदाधिकारी कामगार आघाडी ओंकार कदम व त्याच्या 6 साथीदारांविरुद्ध पुणे महानगरपालिकेच्या एका महिला अधिकाऱ्याशी गैरवर्तन केल्याबद्दलचा गुन्हा नोंद झाला होता. त्यानंतर 7 दिवसातच पुण्यातील याच पक्षाच्या शहर अध्यक्षांनंतर महामंत्री सरचिटणीस या 2 नंबरच्या पदावरील प्रमोद कोंढरे यांच्यावर तर थेट महिला पोलीस अधिकाऱ्याचा विनयभंग केल्याचा गुन्हा दाखल झाला. यामुळे पक्षाची मोठी नाचक्की झाल्याने त्याला भाजपने थेट घरचा रस्ता दाखवला. दरम्यान पुणे भाजपच नाही तर शहर व परिसरातही या घटनेमुळे मोठी खळबळ उडाली. त्यानंतर सांस्कृतिक शहर व विद्येचे माहेरघर पुण्यात भाजपमध्ये चाललंय काय अशी विचारणा होऊ लागली असून त्यांचे काही पदाधिकारी हे सत्तेमुळे उन्मत्त वागत असल्याची चर्चाही सुरू झाली. आगामी महापालिका निवडणुकीत विरोधक हा मुद्दा उचलतील आणि त्याचा फटका बसेल या शक्यतेतून भाजपने गुन्हा नोंद होताच कोंढारेंची लगेच हकालपट्टी केली. केंद्रीय रस्ते व महामार्ग विकास मंत्री नितीन गडकरी यांच्या दौऱ्यादरम्यान हा प्रकार काल भरदिवसा शहराध्यक्ष धीरज गाठे यांच्या उपस्थितीत घडला. अचानक आलेल्या पावसामुळे गडकरींच्या कार्यक्रमासाठी जमलेले भाजप पदाधिकारी शनिवार वाड्यासमोरील टपरीवर चहासाठी थांबलेले असताना ही घटना घडली. कोंढरेंनी त्याचा लगेच लेखी इन्कार केला, पण ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली असल्याने ते उघडे पडले. तर तक्रारदार महिला पोलीस अधिकारी खरी बोलत असल्याचे सिद्ध झालं. त्यामुळे FIR होताच लगेच कोंढरेला अटक करण्यात आली. त्यानंतर लगेच त्याला पक्षातून काढण्यात आले. भाजपच्या पुणे शहर व्हॉट्सअप ग्रुपमधून रिमूव्ह करण्यात आले. त्या ग्रुपमध्येच नाही तर बाहेरही तो जनसेवक म्हणून मिरवत होता. सरकारी अधिकारी महिलेशी गैरवर्तन केल्याचा पुण्यातील भाजप पदाधिकाऱ्याविरुद्ध दाखल झालेला गेल्या 7 दिवसांपूर्वीचा हा दुसरा गुन्हा आहे. त्यातून पुण्यातील भाजप पदाधिकाऱ्यांचे चाललंय काय अशी विचारणा होऊ लागली. ओंकार कदम हा पुणे शहर भाजप कामगार आघाडीचा पदाधिकारी तर आपल्या साथीदारांसह गेल्या कित्येक दिवसांपासून पुणे महापालिकेतील आरोग्य विभागातील महिला अधिकाऱ्याचा छळ करत होता. तिच्या कार्यालयात विनाकारण जात होता, तिचा पाठलाग करत होता. त्याच्या या गैरवर्तनाबद्दल तिने तक्रार करूनही त्याची दखल घेण्यात आली नव्हती. त्यामुळे या महिला अधिकाऱ्याने थेट राज्य महिला आयोग गाठला. त्यानंतर महापालिका प्रशासन व पोलीस हल्ले. कदम व त्याच्या टोळक्याला महापालिकेत प्रवेश बंद केला गेला. त्यांच्याविरुद्ध शिवाजीनगर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. या घटनेचे पडसाद सुरू असतानाच कोंढरे प्रकरण घडल्याने सत्तेतील भाजपला पुण्यात काहीसे बॅकफूटवर जावे लागले. भाजपच्या वरील या 2 पदाधिकाऱ्यांनी महिला अधिकाऱ्यांशी केलेले गैरवर्तनच नाही तर विनयभंगाविषयी आपली काय मते आहेत? हा सत्तेचा उन्माद आहे असे आपल्याला वाटते का? ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.